Welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बघणार आहे अगदी सोप्या पद्धतीनं ओल्या हळदीचं लोणचं. ही साधी हळद आहे, त्या लोणच्याची रेसिपी आज तुमच्यासोबत अगदी तुम्हाला समजेल अशा पद्धतीनं शेअर करणार आहे, तर नक्की बघा. ही हळद आहे बघा, अशी देशी हळद आहे ओली, आणि मी कट केली आहे. आणि मध्ये जो तुम्हाला मध्यभागी जो पिवळा डॉट दिसतोय ना, त्याच्यामध्ये कर्क्युमिन नावाचा घटक असतो आणि तो आपल्या शरीराला भरपूर बेनिफिट्स देतो. म्हणून जेव्हा कधी थंडीचे दिवस येतात ना, त्यावेळेस मार्केटमधून आवर्जून ओली हळद आणायची, मस्त असं त्याचं लोणचं बनवायचं आणि 6 महिन्यापर्यंत तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून नक्की खाऊ शकता. साहित्य काय काय घेतले ते दाखवते. इथं घेतली आहे मी मोहरीची डाळ आणि चवीपुरतं मीठ आणि हळद किती ग्रॅम आहे, हळद माझी आहे 200 ग्रॅम. आणताना मी 250 ग्रॅम आणली होती, पण इथं मी 200 ग्रॅम घेतली आहे. आणि अद्रक घेतले बघा 50 ग्रॅम आणि लिंबू घेतले 4. आता हे अद्रक आणि जी ओली हळद आहे ना, त्याची आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची आहे. आणि इथं गॅसवरती हे तेल गरम करण्यासाठी ठेवले, साधारणतः 2 पळी तेल ठेवले, कारण तेल आपण कमी पडलं तर नंतर पण टाकू शकतो. आणि छान तेल गरम झालं की त्याच्यामध्ये ना मोहरीची डाळ टाकून घ्यायची आणि चिमूटभर हिंग टाकून घ्यायचा. म्हणजे आपलं हे साल काढून होईपर्यंत, हळद खिसून होईपर्यंत जी काही मोहरीची डाळ आणि हिंग टाकून गरम केलेलं तेल आहे ना, ते सुद्धा थंड होतं. आता बघू शकता तुम्ही, हळदीची पूर्ण मी साल काढून घेतली आहे आणि अद्रकची सुद्धा साल काढून घेतली आहे. आता हे आपल्याला किसणीवरती किसून घ्यायचंय. हळद हाताला लागली ना, हात खूप पिवळे होतात, त्याच्यासाठी तुम्ही हाताला हँडग्लोव्हजसुद्धा वापरू शकता. आणि आता ही जी सालं दाखवली ना, मला प्रश्न पडलाय की या सालांचं करायचं काय. शक्यतो माझ्या डोक्यात आहे की झाडांना टाकावं, तर तुम्ही या सालांचं काय करता हळदीच्या, जर कोणाला माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं आता मस्त अशी माझी सगळी हळद आणि अद्रकसुद्धा किसून झाले. आणि मुद्दामूनच मी अर्ध्या बाजूनी ही हळद किसून घेतली होती, जेणेकरून हळद किसल्यानंतर जो आतला तुम्हाला मी पिवळा घटक दाखवला ना, कट केलेला सुरुवातीला डॉट, त्याच्यामुळं बघा किसणीवरती एका साईडला खूप लालसर रंग आलता. आणि इथं बघू शकता एका साईडला मी अद्रक किसले, एका साईडला ही हळद किसली आहे. आणि जी काही 4 लिंब मी तुम्हाला दाखवली होती त्या 4 लिंबांचा रससुद्धा मस्त असा गाळून एका वाटीमध्ये काढून घेतलाय. आता ना हा लोणचं बनवत असताना सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. बरेच जण म्हणतात की आमचं हळदीचं लोणचं खराब झालं, तर होतं असं की हात ओले वापरायचे नाही, भांडे कुठले ओले वापरायचे नाही, अगदी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला कोरड्या हव्यात.
एवढी एक टीप जरी तुम्ही हळदीच्या लोणच्यासाठी लक्षात ठेवली ना तरी तुमचं हळदीचं लोणचं कमीत कमी 6 महिने बिलकुल खराब होत नाही. आता एका मोठ्या बाउलमध्ये जी काही खिसलेली हळद होती, अद्रक होतं, ते सगळं मी काढून घेतलंय. त्यानंतर आपण जे काही मोहरीची डाळ आणि हिंग टाकून जे तेल गार करण्यासाठी ठेवलं होतं ना, ते सगळं तेल आपल्याला या सगळ्या साहित्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची एक टीप सांगते की तेल एकदम कडकडीत गरम केलं आहे आपण आणि ज्यावेळेस ते 50% कोमट होते तेव्हा मी मोहरीची डाळ टाकली आहे. तुम्ही जर डायरेक्ट मोहरीची डाळ एकदम कडकडीत तेलामध्ये टाकाल ना तर ती करपून जाईल. आणि आता त्या तेलामध्ये ना 1 चमचा लाल मिरचीची पूड टाकली आणि अर्धा चमचा जिरीची पूड टाकली आहे. मस्त असा जिरीचा फ्लेवर लागतो. त्यानंतर या सगळ्या किसलेल्या हळदीमध्ये अद्रकमध्ये चवीपुरतं घेतलेलं मीठसुद्धा टाकून घेतलं. त्यानंतर आपल्याला जे काही आपण आता सगळं साहित्य टाकले त्या तेलामध्ये चटणी आणि जिरीपूड ते मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ही जी हळद अद्रक आहे ना, सुरुवातीला मीठ हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी मिक्स करून झाल्या की आपल्याला हे तेल जे आहे ते टाकायचे. आणि तेल टाकल्यानंतर सुद्धा एक 2-3 मिनटं सगळं मीठ सगळीकडे वितळेपर्यंत आपल्याला हे जे हळदीचं लोणचं आहे ते चांगल्या रीतीनं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. ओल्या हळदीच्या लोणच्याचे तुम्ही गुगलवरती फायदे सर्च करू शकता. मी सांगू शकत नाही एवढे ह्या ओल्या हळदीच्या लोणच्याचे शरीरासाठी बेनिफिट्स आहेत. मस्त असं आता 2 ते 3 मिनिटासाठी हे जे लोणचं आहे ना ते छान मिक्स करून घेते. आणि लोणचं मिक्स करून झाल्यानंतर असं एका चमच्याच्या मदतीनं आपल्याला ते प्लेन करून घ्यायचं आहे, जेणेकरून लिंबाचा रस आणि तेल वरती येईल. इतपत आपल्याला लिंबाचा रस आणि तेल पाहिजे, म्हणजे हे लोणचं आपलं छान टिकतं. ही दुसरी टीप आहे. आणि जर वाटलं की तेल कमी पडलंय तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तेल गरम करून थंड करून परत एकदा ह्याच्यामध्ये ओतू शकता. त्यानं आपलं लोणचं मस्त असं टिकण्यासाठी उपयोग होतो. तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आणि आत्ता बघा काय मस्त दिसतंय ना हे हळदीचं लोणचं. चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जर आजची ही लोणच्याची रेसिपी आवडली असेल आणि आणखीन तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या बहिणींपर्यंत, आईपर्यंत, तुम्हाला ज्यांना शेअर करावीशी वाटते त्यांना ही साधी सोपी हळदीच्या लोणच्याची रेसिपी जी आहे ती तुम्ही नक्की शेअर करा. आणि तुम्हाला जर मार्केटमध्ये असं लोणचं मिळालं तर तुम्ही भाजीतसुद्धा खिसून लोणचं पण करून ठेवू शकता. आणि एखादी रोजची भाजी बनवतो ना तेव्हासुद्धा तुम्ही हे लोणचं हळद किसून भाज्यांमध्ये सुद्धा वापरू शकता.
लोणचं बनवून झालं त्यानंतर बघा चालली आहे एका माझ्या गोड अशा मैत्रिणीच्या घरी हळदी कुंकाला.
स्कूटीची चावी दे पप्पाला. स्कूटी घे ना.
आणि ज्या ठिकाणी मी हळदी कुंकासाठी चालली आहे ना त्या बिल्डिंगमधल्या माझ्या 2 वर्षाच्या फार गोड अशा आठवणी आहेत.
नाही, स्कूटीच घ्या. डिकीत उपयोगाला येते.
आणि त्या 2 वर्षात मला छान अशी एक जिवलग मैत्रीण मिळाली आहे.
हात धु परत.
ते तुम्हाला पुढं जाऊन मिळेलच, बघायला भेटेलच. आणि त्यांच्या घरचं जे काही त्यांनी डेकोरेशन वगैरे केलं ते दाखवेनच मी तुम्हाला. जिवलग मैत्रीण असं का म्हणते की मला एवढा त्यांच्यावरती विश्वास आहे, त्या मैत्रिणीवरती. एखादी जरी मनातली गोष्ट मी किंवा त्या मला बोलल्या तर आम्हा दोघीला एवढी गॅरंटी आहे की ती गोष्ट आमच्या व्यतिरिक्त कुठं जात नाही. किंवा बऱ्याच अडचणीच्या काळामध्ये अगदी त्या माझ्यासोबत होत्या. आणि एकदा असंच काहीतरी मला आठवण आली आणि मला रडू आलतं, त्यावेळेस मी इथून 2 वर्ष राहून दुसरीकडे आम्ही शिफ्ट झालो होतो. अगदी माझा फोन चालू होता आणि मी फोनवर रडत होते. तेवढ्या वेळात त्या 15 मिनिटात माझ्या घरापर्यंत 1 किलोमीटरचं अंतर चालत येऊन पोचल्या होत्या. म्हणजे अशी जिवलग काही मोजकी माणसं आहेत माझ्या आयुष्यात आणि खरंच मी देवाची कृतज्ञ आहे की अशी गोड मैत्रीण मला मिळाली. ते व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
इतके उशीर म्हणजे आता किती वाजता?
इथं आता गुलाबी रंगाच्या साडीमध्ये ज्या दिसतायत ना ती माझी गोड अशी मैत्रीण. आणि ह्या दोघीसुद्धा मैत्रिणीच आहेत माझ्या. आणि इथं म्हटलं चला या पण माझ्या व्हिडिओ बघत असतेत आणि त्यांना म्हटलं खूप गोड दिसताय तुम्ही, तर कशी वाटली माझी जिवलग मैत्रीण.
ह्या दोघी बहिणी बहिणी आहेत बरं का, आहे की नाही?
आणि नंतर एकदा कधीतरी यांच्या फ्लॅटची पण व्हिडिओ दाखवेन. बरंच काही शूट करायचं होतं पण नाही करता आलं.
शेजा शेजारी आम्ही बिल्डिंग मध्ये राहिलेले सगळे. छान दिसतंय शेताची मम्मी.
मी thank you.
हो.
त्यानंतर मस्त असा एक चौघींचा मिळून फोटो घेतला, कारण म्हटलं गोड आठवणी ह्या आपल्याला अशा साठवूनच ठेवाव्या लागतात. आणि त्यांनी काढलेली म्हटलं रांगोळी दाखवावी.
तेवढं छोटं छान केलंय बघा, लय राडा पसारा नाही. रांगोळीचं राडा ही पाटाव काढलंय ते एक छान केले. आजात पाट उचलून पेपरवर.
कुठं पण ठेवा, पोरं बारकी आली की उचलून ह्या साईडला ठेवा.
हो, तेवढं मात्र आहे हो स्वतःची मम्मी. पोरं जरी आली तरी उचलून ठेवा येते.
चांगलं केले.
छान दिसतंय तेवढं छोटं छान दिसतंय.
बरंच शूट करायचं होतं पण प्रत्येकाला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. ज्यांना कम्फर्टेबल वाटतं त्यांच्यासोबतच मी व्हिडिओ घेत असते. आणि माझ्या बघा प्रिय मैत्रिणीला माझ्यासारखंच झाडं खूप आवडतात आणि किती छान असं डेकोरेशन केले ते थोडक्यात दाखवले तुम्हाला.